दारू पिण्यास पैसे न दिल्यानं एकाच्या डोक्यात सिमेंटचा गट्टू घालून खून करण्यात आल्याची घटना लोणी काळभोर परिसरात घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. योगेश काळभोर असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी नंदू म्हात्रे याला अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस शिपाई केतन धेंडे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या महिन्यात पंधरा डिसेंबर रोजी योगेश आणि सोमनाथ जाधव हे लोणी काळभोरमधील रायवाडी भागात असलेल्या दत्तात्रय कांबळे यांच्या खोलीत दारू पित होते. त्यावेळी आरोपी नंदू तेथे आला. त्याने योगेशला शिवीगाळ केली. दारू पिण्यास पैसे का दिले नाही अशी विचारणा करून त्याला धक्काबुक्की केली. झटापटीमध्ये त्याने योगेश याच्या डोक्यात सिमेंटचा गट्टू मारला. उपचाराच्या दरम्यान योगेशचा मृत्यू झाला. सुरुवातीला या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार सोमनाथ जाधव याच्यासह चौघांकडे चौकशी करण्यात आली. चौकशीत आरोपीने दारू पिण्यास पैसे न दिल्याने योगेश याच्या डोक्यात सिमेंटचा गट्टू मारून खून केल्याचं उघड झालं. आरोपी नंदू म्हात्रेला अटक करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार तपास करतायत. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.